आज जिल्हा परिषद कार्यालयामध्ये आलो असता गेले पाच दिवसापूर्वी आम्ही सातारा जिल्हा पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी गौरव चक्के यांच्या चौकशीसाठी सी ओ मॅडमला एक पत्र दिलं होतं आणि आज जिल्हा परिषदेमध्ये आल्यानंतर आम्हाला समजलं आहे की पत्र आम्ही दिल्याच्यानंतर कारवाईची आम्ही अपेक्षा करतो आहे आठ दिवसामध्ये आम्ही निश्चितच त्याच्यावर जर कारवाई झाली नाही त्याच्यावरती तर आम्ही आंदोलन करणार आहोत मात्र साहेबांनी आता काही त्रयस्थ जे काय कॉन्ट्रॅक्टरचे युनियन आहेत त्यांना प्रेशराईज करून त्यांच्याकडून एक पत्र घेतल्याचं असं समजतं आहे की मी कोणत्याही कॉन्ट्रॅक्टरकडून दीड टक्के मागत नाही दोन टक्के मागत नाही किंवा मी एकदम प्रामाणिकपणे जिल्हा परिषदेमध्ये काम, काम करतो आहे तर चक्केसाहेब प्रामाणिकपणे काम करत होते तर मग गेले दहा महिने यांना घरी का बसवण्यात आलं होतं या सगळ्या गोष्टीची चौकशी व्हावी याचसाठी आम्ही ते निवेदन दिलं आहे आणि थर्ड पार्टी जे का आता संघटना त्यांना मला नाव घ्यायचं नाही परंतु ज्या काही संघटना त्यांना पाठिंबा पा देतात त्या कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टरच्या पाठीशी उभ्या राहणाऱ्या संघटना आहेत आणि कॉन्ट्रॅक्टरच्या पाठीशी उभ्या राहणाऱ्या आज महाराष्ट्रामध्ये मी पहिल्यांदाच असं बघतो आहे की कॉन्ट्रॅक्टरच्या मागे उभी राहणारी जी संघटना आहे तर ती एखाद्या अधिकाऱ्याच्या पाठीशी कशी काय उभी राहू शकते आणि जर का उभी राहत असेल तर मग याच्यात निश्चितच कुठेतरी काळंबेरं आहे असं मला वाटतं आहे तर माझे कॉ माझा कॉन्ट्रॅक्टर युनियनला पण एकच म्हणणं आहे की तुम्ही साहेबांच्या बाजूनी उभं राहण्यापेक्षा कॉन्ट्रॅक्टरांना जो त्रास होतो आहे त्यांच्याकडून जे दीड दोन टक्के कमिशन घेतलं जातं आहे त्यांना धमकावलं जात आहे आणि जर का माझ्या बाजूनी उभं राहिला नाहीत तर तुम्हाला इथून येणारी कुठची कामं मी माझ्या माध्यमातून जी होणार आहेत ती मी तुम्हाला देणार नाही तुमचे जे रा येणारी बिलं आहेत ये ही बिलं माझ्याच हातामध्ये मा आहेत ती बिलं मी माझ्या माध्यमातून पास करणार नाही असं प्रेशराईज करून त्यांना त्यांच्या माध्यमातून धमकावलं जात आहे आणि आता एक म्हणजे त्यांच्याकडून पत्र घेतलं जातं आहे तर चक्के साहेबांना आणि मॅडमला मला एकच म्हणायचं आहे की चक्के साहेबांची जी, जी काही चौकशी चालू आहे ती पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांना त्या खुर्चीवरती बसवण्यात येऊ नये आणि त्या संपूर्ण चौ, चौ, चौकशीच्या नंतर आपण बाकी पुढे मांडूयात याच्यामध्ये काय राजकीय वर्धास्त आहे वाटतंय आहे का तुम्हाला अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर त्या मध्ये काय म्हणते का तुम्हाला त्याच्यामध्ये आता राजकीय असं मला काही वाटत नाही मात्र इथं चक्केसाहेबांचे कारण आम्ही आता बऱ्यापैकी जिल्हा परिषदेतला तर माहितीच आहेत याच्यात राजकीय असं काय नाही मात्र ह्यांचे दीड आणि दोन टक्के मिळण्यासाठी हा एकंदरीत प्र प्रकार सगळा चालू आहे असं वाटतं या मागणी नंतर आम्हाला समजते की कोणत्या कोणत्यातरी संघटनेने कोणत्या तरी संघटनेने की पत्र दिलं आहे की गौरव साहेब कमिशन घेत नाहीत त्रास देत नाहीत पण हे संघटनेला मला एवढं सांगायचं आहे की का तुम्ही कॉन्ट्रॅक्टदारांच्या कॉन्ट्रॅक्टदारांच्या बाजूने उभे राहा आणि कॉन्ट्रॅक्टदारांना जो त्रास होतो आहे त्याच्यासाठी लोकजनशक्ती पार्टीने आवाज उठवला आहे आणि लोकजनशक्ती पार्टी हे नेहमी गोरगरिबांसाठी आणि प्रत्येक पीडितांसाठी नेहमी उभी असते आणि इथून पुढेही उभी राहणार आणि कंट्रकदारांना होणारा त्रास जर थांबला नाही आणि त्यांना जर एक नाही तर लोकजनशक्ती पार्टीच्या माध्यमातून आम्ही मोठं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहे आणि वेळप्रसंगी चक्केसाहेबांना आम्ही पुढचीवर बसू देणार नाही एवढं सांगतो